नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी महाशिवरात्र आहे. महाशिवरात्रीला आपण सर्व शिवपिंडीवर अभिषेक करत असतो. जेव्हा पाण्याने शिवपिंडीवर अभिषेक तुम्ही करतात तेव्हा तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन अभिषेक करावा. दूध, दही, पंचामृत याने जेव्हा आपण शिवपिंडीवर अभिषेक करतो तेव्हा तांब्याचं भांडं वापरू नका, कारण तांब्याच्या भांड्यात किंवा कलशात जेव्हा हे पदार्थ असतात तेव्हा शिवपिंडीवर अभिषेक करतो तेव्हा ते विषासमान होतात. म्हणून शिवपिंडीवर अभिषेक करताना तांब्याचं भांडं वापरू नका. अभिषेक करण्यासाठी तांब्याचं भांडं न वापरता तुम्ही चांदी, स्टीलची भांडी वापरू शकतात. असं म्हणतात की स्टीलच्या भांड्यात पाणी घेऊन अभिषेक करू नये, पण पाण्याने अभिषेक करताना तांब्याचं भांडं वापरलेलं चालतं. महाशिवरात्रीच्या दिवशी धोत्र्याचं फूल आणि फळ हे दोन्हीही आवर्जून अर्पण करावं. करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा.